नमस्कार, सुप्रभात. NDTV Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अमित शहा आज नवी मुंबई दौऱ्यावर, कोकण आणि ठाणे विभागाचा घेणार आढावा. महायुतीतला तिढा सुटणार का याकडे लक्ष. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम. जागा वाटपाचा गाडा विदर्भावर अडला. शिवसेना आणि काँग्रेसनं दावा केलेल्या जागांवरचा तिढा कायम. लोकसभा निवडणुकीत चौदा मतदारसंघात वोट जिहाद. हिंदुत्ववाद्यांचा पराभव करू शकतो असा काहींना विश्वास. फडणवीसांचा कोल्हापुरात आरोप. मराठा कार्यकर्त्यांविरोधात लक्ष्मण हाकेंची जीवे मारण्याची तक्रार, तर हाकेंनी मद्य घेतल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. पुण्यात गोंधळ. शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तारांची जरांगेंसोबत भेट. आचारसंहिता लागण्यापूर्वी आरक्षणाचा निर्णय घेण्याची भूमिका. ऐन सणासुदीच्या काळात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ. आजपासून मुंबईत व्यावसायिक गॅस सिलेंडर एक हजार सहाशे ब्याण्णव रुपयांना, तर घरगुती गॅसच्या दरात वाढ नाही. धर्मवीर दोन तीन दिवसात आठ कोटींचा गल्ला जमवला. वाद टाळा आणि आम्हा कलाकारांच्या कलेला दाद द्या. प्रवीण तरडे, प्रसाद ओक यांचं राजकीय नेते मंडळींना आवाहन. जम्मू आणि काश्मीरमध्ये आज तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान. चाळीस जागांसाठी चारशे पंधरा उमेदवार रिंगणात. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहूंशी मोदींची फोनवरून चर्चा. दहशतवादाला थारा नसल्याची दोघांची भूमिका. पश्चिम आशियातल्या घडामोडींवर चर्चा. हवाई हल्ल्यानंतर आता इस्रायल लेबनानमध्ये जमिनीवरनं ऑपरेशन राबवलं जाणार. हिजबुल्लाचे मोजकीच ठिकाणं टार्गेटवर ठेवणार. हिजबुल्लाच्या मदतीसाठी इराणचा लष्कर न पाठवण्याचा निर्णय. रशियाचा इस्रायलला युद्ध भडकवण्याचा इशारा. पुतीनकडनं नसरल्लाच्या हत्येचा निषेध.